नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. शिवामूठ वाहताना म्हटला जाणारा हा मंत्र. भारतीय संस्कृती सांगते की मूठभर घ्याल त्याच्या कितीतरी पट तुम्हाला प्राप्त होईल. परंपरा अशी की प्रत्येक सोमवारी शिवाला मंत्र म्हणून मूठभर व विशिष्ट धान्य महिला अर्पण करतात. आज जवस अर्पण केले जाणार. आज यंदाचा शेवटचा श्रावण सोमवार. आज उपवास. भारतीय संस्कृतीत कृतज्ञतेला विशेष महत्त्व आहे. मग ती परमेश्वराविषयी असो वा व्यक्तीविषयी असो. या निसर्गविषयी श्रावणात निसर्गाची कृपा अशी होते की समस्त जीवांची तहान भुकेची चिंताच मिटते. नद्या नाले ओसंडून वाहतात. मानव, पशु, पक्षी सारेच सुखावतात. वृक्ष वेली फुलांनी बहरतात. हे सारे देणारा भगवंत आहे ही आमची अतूट श्रद्धा. हीच कृतज्ञता मग भोलेश्वर भोले भोलेशंकरांच्या भक्तीत दिसते. गावोगावी भक्तगण शिव आराधनेत तल्लीन होतात. आज श्रावणी सोमवारी घरोघरी शिवाला गावातील नदी जलाचा अभिषेक होणार. ही नदी म्हणजे जीवनदायिनी, तिचे जल सर्वांसाठी पवित्रच. ही नदी बारा महिने अशीच वाहत राहावी, सर्व प्राणी प्रा मात्रांची तिने तहान भूक भागवावी ही प्रार्थना करून शिवाला जल अभिषेक केला जातो. महाराष्ट्र अकोला शहराची ओळख ही येथील पुरातन शिवमंदिरामुळे श्री राजेश्वर नगरी अशी आहे. अकोला येथील कावड यात्रा प्रसिद्ध आहे. आज शेवटच्या श्रावण सोमवारी येथे श्री गणपती मिरवणुकीप्रमाणे कावड मिरवणूक निघते. शेकडो भक्त दहा कि किलोमीटर किम दूरवरच्या गांधीग्राम येथून पवित्र पूर्णा नदीचे जल पायी चालत काव कावडीने आणून राजेश्वराला अर्पण करतात. या सुशोभित कव कावडी आणि भोलेनाथाचा गजरात दंग भक्त बघायला हजारोंचा जनसमुदाय जमतो. मानवाला संपन्न ठेवतानाच पापमुक्त करून पावन करण्याचे वरदान भगीरथाने तपस्या करून आणलेल्या गंगेत आहे. कधीही मलिन न होणारी गंगा जगाला सदैव आनंदी ठेवते. भगीरथाने स्वर्गातून त्यासाठी तिला आणले आहे.
ती येतानाच आवेग पृथ्वीवर हानिकारक ठरला असता. यामुळे शिवाने प्रथम गंगेला मस्तकी धारण केले. त्यानंतर संयमी गंगा पृथ्वीवर अवतरली. या गंगेचीही शिवावर तेवढी श्रद्धा असल्यामुळे हे शक्य झाले. भारतभूमीला सुजलाम सुफलाम करणाऱ्या गंगेचे शंकरावरील प्रेमाने प्रत्युत्तर येते ते आजही गंगा लहरीतून उमटणाऱ्या शंकर ध्वनीतून तकडते. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक्स, कॉमेंट्स आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मैत्री मित्रमैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.